आज शहरात घरगुती गौरी आणि गणपती मूर्तींचं विसर्जन पार पडत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेने सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. पर्यावरणपूरक मूर्ती आणि गौरी विसर्जनासाठी शहरातील सर्व प्रभागांमध्ये एकूण एकशे साठ कृत्रिम कुंड तयार करण्यात आले. यामुळे नागरिकांना पर्यावरण स्नेही पद्धतीनं विसर्जन करता येणार आहे. महापालिकेने या प्रक्रियेसाठी अडीच हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांची तैनाती केली आहे. गणेश मूर्ती संकलन आणि विसर्जनासाठी टेम्पो, हमाल, जेसीबी, डंपर, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर, रुग्णवाहिका, साधे तराफे आणि फ्लोटिंग तराफे यासारख्या साधनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यंदा प्रथमच एक अतिरिक्त क्रेन उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामुळे मोठ्या मूर्तींना हाताळणं सोपं होईल. तसेच इराणी खण इथं गणेश मूर्ती विसर्जनासाठी स्वयंचलित यंत्र बसवण्यात आले, जे प्रक्रियेला अधिक कार्यक्षम बनवेल. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अग्निशमन दलाचे जवान विसर्जन स्थळी सर्व साधनांसह सज्ज आहेत. विद्युत विभागानं विसर्जन ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाईटची व्यवस्था केली आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळी ही प्रक्रिया सुरळीत चालू राहील. आरोग्य विभागानं विसर्जन ठिकाणांची साफसफाई आणि निर्जंतुकीकरण करण्यासाठी तेरा आरोग्य निरीक्षकांच्या पथकांची नियुक्ती केली आहे. या संदर्भात मुख्य अग्निशमन दलाचे अधिकारी मनीष रणभिसे यांनी माहिती दिली आहे.
आज घरगुती गणपतीचं विसर्जन असल्याने आज महानगरपालिकेच्या म, सर्व यंत्रणा ही इराणी खणीजवळ आपण त्यांना मोफत आणि अ, पर्यावरणपूरक अ, विसर्जन करण्यासाठी आपण ही तिथं तयारी केलेली आहे. तरी मी नागरिकांना एकच अ, म, आवाहन करू इच्छितो की आपल्याला कोल्हापूरला आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि आज सकाळपासून आपण पाहतो आहे की सकाळपासून अ, पावसाचा पण जोर चांगलाच वाढलेला आहे. त्यामुळे नदीला ब पाण्याची जी वाढ आहे ती झपाट्यानं होत आहे आणि तरी नागरिकांना हीच विनंती राहील की महानगरपालिकेनं जे ज्या ज्या ठिकाणी कुंड केलेले आहेत तिथं विसर्जन करण्यात यावे, आपला जीव धोक्यात न घालता. हा जो सण आहे किंवा आज जो आपण बाप्पाचा जे निरोप समारंभ जो करतोय तो सुखरूप आणि शांततेत पार पाडावा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.